नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे माझ्या लव्ह स्टोरीचा एपिसोड दुसरा. याला एपिसोड म्हणा, पार्ट म्हणा, whatever you want to say. तर 2006मध्ये अखिलेशला जॉब लागला, 2007मध्ये अखिलेश USला गेले आणि 2008मध्ये आमचं लग्न झालं. आता जनरली असं असतं की सॉफ्टवेअर इंजिनियर असलं की 30-32 वर्षात त्याचं लग्न होतं, पण आमचं लव्ह मॅरेज असल्यामुळे आमचं लग्न फार लवकर झालं. अवघ्या दीड दोन वर्षातच आमचं लग्न झालं आणि मे 2008मध्ये मी USला होती. तर आमचा संसार असा होता की असं समजा की आम्ही दोघं सोबतच मोठे झालो. म्हणजे मी 22 वर्षाची, अखिलेश 24-25 वर्षाचे आणि आम्ही आमच्या संसारासोबतच मोठं झालो, कारण संसाराची जबाबदारी आम्ही खूप लवकर घेतली. तर 2008मध्ये मी USला गेली. तर हा होता माझा पहिला विमान प्रवास. आम्ही अमरावतीवरनं पुण्याला गेलो, पुण्यावरनं कॅब करून मुंबईला गेलो. म्हणजे तिथे पुण्याला आम्ही 1-2 दिवस थांबलो. नंतर आम्ही मुंबईला गेलो. मुंबईवरनं आमची फ्लाईट होती ॲम्स्टरडॅम, ॲम्स्टरडॅमवरनं होती अटलांटा आणि अटलांटावरनं आम्ही गेलो ॲपल्टन. ॲपल्टन हे विस्कॉन्सिन स्टेट आहे, त्याला the dairy state म्हणतात, कारण त्या स्टेटमध्ये USमधलं most of the milk production तिथे होतं, त्यामुळे त्याला डेअरी स्टेट असं म्हणतात. आणि ॲपल्टन एक छोटीशी जागा होती, विदिन 5-6 मैलमध्ये ती पूर्ण छोटी जागा येत होती, पण तिथे एअरपोर्ट होतं. ही खासियत आहे बाकी देशांची की तिथे छोट्या छोट्या सिटीमध्ये पण एअरपोर्ट आहे. मग आम्ही ॲपल्टनला पोहोचलो. सगळंच काही खूप नवीन होतं आणि तेव्हा आम्ही तिथे गेलो आणि मग आम्ही असं म्हणजे आम्ही जायच्या आधीच अखिलेशच्या मित्रांनी, अभयनी आमच्यासाठी अपार्टमेंट वगैरे बुक करून घेतलं होतं, जेव्हा माझा विजा वगैरे झाला होता. तो विजाचा एक अजून इन्सिडंट आहे, म्हणजे जेव्हा मी विजा इंटरव्ह्यूला गेली आणि मी गेली आणि लगेच मी परत आली, तर अखिलेशला असं वाटलं की मी इंटरव्ह्यू म्हणजे फेल झाली, आता हिला काही हे मिळालं नाही. त्यांनी मला विचारलं, तुला काय काय विचारलं? मी त्याला सांगत होती, ते एवढं सगळं ऐकण्यात त्यांनी मला विचारलं की पासपोर्ट कुठं आहे तुझा? मी म्हटलं त्यांनी ठेवून घेतला. मला वाटलं मला दिलाच नाही. अखिलेश मला पासपोर्ट ठेवून घेतला ना, म्हणजे तुला विजा मिळाला. मग असं झालं, जसा विजा मिळाला तसं त्यांनी त्याच्या मित्राला सांगितलं. त्यांनी आमच्यासाठी सेम कम्युनिटीमध्ये अपार्टमेंट बुक केला. तेव्हा अखिलेशसोबत राहत होता शीतल, अभय, नागेश आणि अखिलेश असे हे चौघ मित्र राहत होते. आम्ही USला गेल्यानंतर पहिल्यांदा 2-3 दिवस तिथे राहिलो त्या कंबाईन अपार्टमेंटमध्ये. त्याच्यानंतर मग आम्ही समोरच आमचं अपार्टमेंट होतं तिथे शिफ्ट झालो. पहिल्या दिवशी आम्ही पूर्ण शॉपिंग केली, जे जे खूप नेसेसरी होतं. आम्ही इंडियावरनं थोडं काही घेऊन गेलो होतो, थोडे भांडे वगैरे असं, माहीत नव्हतं तेव्हा. आणि एकदम माझा संसार USमध्ये सुरू झाला. ते एक माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट होती की इथे करा 2 वर्ष मग USला जा, असं ते काही नव्हतं. डायरेक्ट संसार माझा तिथे सुरू झाला. आणि तो मग आता आमचा स्ट्रगलचा पार्ट होता. लग्न केलं, जबाबदाऱ्या आहे, घर घ्यायचं आहे, स्वतःचा फ्लॅट घ्यायचा आहे आणि जॉबवाला मुलगा आहे ऑबियसली, त्यामुळे घरच्यांचा सपोर्ट राहणारच नव्हता. कारण तुझा जॉब आहे, तू लग्न केलं, आता बघ तू तुझं. आणि USमध्ये असल्यामुळे घरच्यांच्या अपेक्षा जरा जास्त त्याच्याकडनं वाढलेल्या होत्या. पण तो माणूस इतका परफेक्ट होता की त्यांनी त्याच्या लाईफमध्ये कोणाला काहीही कंप्लेंट करायचा मौका दिला नाही. पण त्या माणसाकडनं मी एक गोष्ट शिकलेली आहे की तुम्ही लोकांना तुमचं हृदय काढून द्या, पण लोकांच्या अपेक्षा तुम्ही पूर्ण केल्या नाही तर तुम्ही फेल ठरता. आणि तुम्ही फेल ठरायचं कारण हे तुम्ही नसले तरी लोक ते हे म्हणजे ठरवू शकतात. तुम्ही त्यांच्यासाठी काहीही करा, तुम्ही 10 गोष्टी कोणासाठी करा आणि एक गोष्ट करू नका, तर लोकांना नेहमी तेच लक्षात राहतं की एक गोष्ट यांनी माझ्यासाठी केली. खूप कमी वयात त्यांनी लग्नाची जबाबदारी पेलली आणि त्याचं ते पहिलेपासूनच होतं की मला असं हेच करायचं नाही आहे की टाइमपास केला आणि सोडून दिलं असं नाही. तो ना एकदम तत्ववाला माणूस होता, त्याच्या लाईफ जगण्याचे ना काहीतरी तत्व होते. तर मग गेलो, मग असा छोटासा आमचा संसार सुरू झाला आणि तेव्हा डॉलरचा रेट होता 37, 38, म्हणजे एक डॉलरसाठी 38 रुपीज किंवा 37 रुपीज असं ते चालू होतं. तर प्रत्येक गोष्ट मग सवय होती आपल्याला की ही गोष्ट ही $10ला आहे, मग त्याला इंटू 38 असं काउंट, मग हे वर्थ आहे का, हे नाही आहे का, असा आमचा स्ट्रगलवाला संसार सुरू झाला. म्हणजे माझं काही असं नव्हतं की बा सॉफ्टवेअर इंजिनियर नवरा भेटला तर सगळं काही असं आयतं आहे असं नव्हतं. आणि आज मी स्वतःला खूप हे मानते की त्या गोष्टीची आम्हाला कदर होती. कसं असतं ना, आपण जेव्हा बाहेर राहतो तर आपल्या फक्त चांगल्या चांगल्याच गोष्टी लोकांना दिसत असतात, आपला स्ट्रगल लोकांना दिसत नाही. लोकांच्यापेक्षा आपल्या जवळच्या लोकांना आपला स्ट्रगल दिसत नाही. लोकांना फक्त इतकं दिसते की हे USमध्ये असतात, यांना असं वाटतं की USमध्ये आहे बा म्हणजे पैसा झाडाला लागतो, हलवलं की पडतो, असं नाही आहे. हे आता USमध्ये म्हणा किंवा बाकी कंट्रीमध्ये राहणाऱ्या लोकांना माहिती आहे, पण ते तुम्ही असं हेही करू शकत नाही. पण एकंदरीतच आमचा संसार खूप छान चालू होता. तसं आम्ही लहानच होतो, बालविवाहाच्या थोडं पुढे होतो, पण ठीक आहे. त्याच्या पहिलेचे जे 7-8 वर्ष होते त्यामध्ये आम्ही एकमेकांना स्वभाव आमच्या लक्षात आला होता. अखिलेश स्वभावाने खूप शांत होता. म्हणजे माझं असं नाही की मी जर दिवसातनं 2दा रागवेल तर अखिलेश वर्षातनं 2-3दा रागवेल, पण तो इतका भयानक रागवेल की मग त्याची काही हे नाही. पण मग तसं काही आलं नाही. मी एका सर्वसाधारण फॅमिलीमधली मुलगी होती, काटकसराची आपल्याला सवयच होती. तर व्यवस्थित असं आमचं USचा प्रवास चालू झाला. तेव्हा मी इंडियाला खूप मिस करत होती. मी रोज रडायची अखिलेश ऑफिसमधून आले की. हे कोणालाच माहिती नाही, हे आमच्या तिथल्या लोकांनाच माहिती आहे फक्त. रोज आलं की मोजायची की आता मेमध्ये आली, ऑक्टोबरमध्ये दिवाळी आहे, तर आता आपण इंडियाला जायचं. असं मला त्यांनी ना थोडे दिवस याच्यावर ठेवलं की आपण दिवाळीला जाऊ, दिवाळीला जाऊ. मग असं जसजशी दिवाळी जवळ आली, मग एक दिवस ना म्हणजे तो लिटरली कंटाळला होता. कंटाळला नाही म्हणता येईल, पण त्याला ना ते माझं रडणं माझं, आणि तेव्हा इतकं नव्हतं, हे व्हॉट्सॲप नव्हतं, हे इतके म्हणजे फोन नव्हते, ते तेव्हा कॉलिंग कार्ड होते, त्याला जास्त पैसे लागायचे, अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. आज जे USमध्ये गेलेले जे इझी आहे ना ते तेवढं नव्हतं. तर मग आठवड्यातनं एकचदा कॉल करायचा घरी, मग नेटवर्क नसायचं आमच्या गावामध्ये, इंटरनेट वगैरे नव्हतं. तर अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. मग त्यांनी ना मला एक दिवस दिवाळीच्या अगोदर अगोदर एक दिवस बसवला आणि मला सांगितलं, प्रज्ञा मी तुला 2-3 गोष्टी सांगतो, म्हणाला तू बघ तुला काय करायचं आहे, डिसिजन तुझा राहील. त्यांनी मला सांगितलं की प्रज्ञा आपल्याला इतकी इतकी सॅलरी आहे आणि आता आपल्याला आपण लग्न केलेलं आहे, पुढे 2-3 वर्षात आपल्याला आपली फॅमिली पण वाढवावी लागेल. पण माझी अशी इच्छा आहे की घरच्यांच्या प्रेशरमुळे, म्हणजे माझ्या, मी लग्न केलं आहे पण मला आपली फॅमिली कोणाच्या प्रेशरमुळे नाही वाढवायची आहे, पण आपण जास्तीत जास्त 2-3 वर्ष गॅप घेऊ शकतो, त्याच्या पहिले मला स्वतःचा फ्लॅट पाहिजे आहे पुण्यामध्ये. तर तो मला म्हणाला की इथे राहून जितकं माझं सेव्हिंग होत आहे ना तितकी मला इंडियामध्ये सॅलरी मिळणार आहे, त्याच्यापेक्षा थोडी जास्त, पण तितकं इथे माझं सेव्हिंग होत आहे. तर तू सांग तुला इंडियामध्ये जायचं आहे की इथे राहायचं आहे, इथे तुला सगळ्या गोष्टी मिळत आहे, इंडियामध्ये तुला अजून याच्यापेक्षाही जास्त काटकसर करावी लागणार, असं त्यांनी मला समजावलं. आणि मी ते समजली की हो बा, या माणसाने आपल्यासाठी इतकं मोठं कॉम्प्रोमाइज केलं. आणि घरच्यांच्या जबाबदाऱ्या होत्याच, घरच्यांना एक पर्टिक्युलर अमाऊंट त्यांना जेव्हा लागायची तेव्हा ते पाठवावंच लागायचं. आणि तेव्हा असं होतं की म्हणजे तितकं सेव्हिंग व्हायचं, पण एकदा जरी घरून फोन आला की तुमचं अकाउंट खाली, म्हणजे मी आमच्या अकाउंटमध्ये मी $100 एवढं पण बॅलन्स बघितलेलं आहे. तोही स्ट्रगलचा भाग होतो. पण कसं होतं की हा तुमचा स्ट्रगल कोणालाच दिसत नाही. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींना मन मारता किंवा ही गोष्ट माझ्यासाठी आज इम्पॉर्टंट आहे का नाही आहे का, तर हे तुम्ही असं हे म्हणजे विचार करता, पण ते कोणालाही हा स्ट्रगल दिसत नाही. तर एकंदरीतच दोघांचं आमचं लाईफ खूप छान चालू होतं. थोडी पैशाची कमी होती, पण आम्ही दोघं एकमेकांना समजून घेत होतो आणि आम्ही दोघं एकमेकांशी खूप खुश होतो. तर असं होतं माझं USमधलं पहिले 1-1.5 वर्ष.